साहेब, मोरीत खूप पाणी जमा झालेलं आहे. आमच्या वेटाळ्यात अनेक दिवसापासून लाईट बंद आहे. साहेब, आमच्या घराजवळ कुत्रं मरून पडलेलं आहे. या सगळ्या गोष्टीची मागणी ज्या लोकांकडे तुम्ही करता बांधवांनो, आज तेच लोक स्वतःच्या न्याय मागण्यासाठी आज त्यांनी संप इथे पुकारलेला आहे. वर्धा नगरपालिकेमध्ये आपण आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी इथल्या शासकीय अधिकाऱ्यांनी कशाकरता हा संप आज यांनी पुकारलेला आहे, या संदर्भात आपण माहिती घेऊन या. साहेब नमस्कार, आपलं नाव?
अभिजित मोटघरे.
कशा संदर्भात आपण हा जो तुमचा आजचा हा संप आहे, हे काळा फिते तुम्ही ज्या अधिकारी लोकांनी लावलेला आहे, नेमकी मागणी काय आहे तुमची?
आमची मुख्य मागणी अशी आहे की 2005 नंतर जे काही कर्मचारी आहेत त्यांना नवीन पेन्शन योजना लागू आहेत. आम्हाला तर नवीन पेन्शन, जुन्या पेन्शन योजनेचा विषय तर दूरच, पण नवीन पेन्शन योजनेची पण अंमलबजावणी झालेली नाही. आमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे 10% आणि नगरपालिकेचं 14% हे प्रत्येक नगरपालिकेमध्ये सेविंग खात्यात पडून आहे. त्यामुळे आमचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. सोबतच या काळामध्ये जर कुठल्या कर्मचाऱ्याची डेथ झाली तर त्याच्या कुटुंबाला वनवन भटकावं लागत आहे. त्या कुटुंबाला खूप मोठं आर्थिक आणि म्हणजे खूप मोठं नुकसान होत आहे. सोबत जे मुख्याधिकारी संवर्गात आहे त्यामध्ये 30% पदोन्नतीने आणि 30% विभागीय परीक्षेद्वारे पद भरावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. कर व प्रशासकीय सेवा, अग्निशामक आणि स्वच्छता निरीक्षक सेवेमध्ये वेतनश्रेणी 2800 ग्रेड पे आहे, ती अपग्रेड करून 4200 करावी, म्हणजे S13 करावी अशी मागणी आहे. सोबत जे आमच्याकडे अभियंता आहेत तर अभियंत्यांना PWD, MJP याप्रमाणे जे काही स्केल आहे आणि दर्जा आहे तो मिळावा, ही पण आमची मागणी आहे. सोबतच नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना जे पगार मिळतो हा सहाय्यक अनुदानातून मिळतो, तर सहाय्यक अनुदान वेळोवेळी येत नाही. मागील 2 महिन्यापासून सहाय्यक अनुदान आलं नाही. आता आमच्यासोबतच जे स्थानिक कर्मचारी आहे यांचे पण पगार अजूनही झालेले नाहीत. सोबतच संवर्ग अधिकारी जे आहेत यांच्या जेव्हा बदल्या करतो तर बदल्या करताना आपण खूप जाचक अटी लावत आहोत, त्यांना महसूल विभागाचे नियम लावत आहोत, जे की क्लास 1 अधिकारी, HDO, तहसीलदार यांना लावत आहोत. ते त्या ज्या अटी आहेत ह्या आमच्या संवर्ग अधिकाऱ्यांना लावतात, तर ते पण जाचक अट वगळावी अशी आमची मागणी आहे. सोबतच आम्हाला पदस्थापना देताना धारणाधिकारासह पदस्थापना देण्यात यावी, म्हणजे विथ नेम आमचं पोस्टिंग त्या नगर परिषदेमध्ये देण्यात यावं, ही पण मागणी आहे. अशा विविध मागण्यांसाठी आम्ही संवर्ग अधिकारी संघटनेने संप पुकारलेला आहे. आम्ही ज्या मागण्या मागितल्या आहे ह्या आमच्या माफक मागण्या आहेत. ह्या आमच्या मागण्या नसून ह्या आमच्या बेसिकच गोष्टी आहेत ज्या बाकी कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना मिळत आहेत, त्यामुळे हा संप.
या संदर्भात कधी याच्यापूर्वी तुम्ही शासन दरबारी तुमच्या व्यथा मांडल्या होत्या का? मंत्री महोदयांना सांगितलं किंवा त्या वरच्या लेवलवर वरिष्ठ पातळीवर तुम्ही याच्यावर पत्रव्यवहार केला आहे याच्यापूर्वी?
सर, या संदर्भात जो NPSचा विषय आहे तर या संदर्भात वेळोवेळी माननीय मुख्यमंत्री साहेब किंवा त्या विभागाचे जे राज्यमंत्री आहेत, आमचे अर्बन सचिव आहेत, DMA आहे, यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला.
आम्ही NPSसाठी 350 पानाचा प्रस्ताव तयार केला आणि तो प्रस्ताव तयार होऊन आमचा शासन निर्णय निघाला. परंतु शासन निर्णय निघताना शासनाने म्हटलं की सदर कर्मचारी हे म्हणजे DMAनी NSDLसोबत करार करून प्राण नंबरची अंमलबजावणी करावी. परंतु DMA म्हणतं की हे शासनाचे कर्मचारी असल्यामुळे यांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच प्राण नंबरची अंमलबजावणी करणं अपेक्षित आहे. सोबतच जर बाकी कर्मचाऱ्यांना समजा UPS किंवा नवी जुनी पेन्शन लागू झाली तर ती तर आमची मागणी आहेच, परंतु जे प्रायमरी गोष्ट आहे, जे आमच्या ऑर्डरमध्ये लिहिलं आहे ते तर आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
मित्र हो, तुमच्या रोजमर्रामधल्या ज्या गोष्टी असतात, तुमच्या घराजवळची मोरी, त्यामध्ये पाणी जमा झालेलं असेल, आजूबाजूला कुठलं तरी एखादा जनावराचा मृत्यू पावला असेल किंवा तुमच्या वेटाळातले रात्रीचे दिवे बंद असतील, तर अशा वेळेस तुम्ही ज्यांच्याशी संपर्क करता ते थेट आपल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे इथले अधिकारी, त्या त्या विभागाचे अधिकारी, म्हणजे कुठला कर विभागाचा असेल, कोणी स्वच्छता विभागाचा असेल, कोणी अभियांत्रिकी विभागात असेल, कोणी पाणीपुरवठा विभागात असेल, इथे अनेक विभाग आहेत. या विभागाच्या या अधिकाऱ्यांच्या ज्या समस्या मागण्यासाठी तुम्ही न्याय मागण्यासाठी ज्यांच्याकडे तयार आहात तेच लोक आज आपल्या न्याय मागण्यासाठी या ठिकाणी संपावर बसलेला आहे. या गांधीबाबाच्या वर्धा नगरीमध्ये, या वर्धा शहरात ही जी वास्तू अनेक वर्षाच्या नंतर इतकी सुंदर वास्तू या तयार झालेली आहे. या वास्तूमध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचा हा संप या ठिकाणी पुकारलेला आहे. news AT1च्या माध्यमातून थेट आम्ही इथल्या शासनाला विनंती करतो, जे जनतेचे रखवालदार आहे त्यांची रखवाली तुम्ही करावी. जय हिंद, जय भारत. अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा. news AT1, बात वही जो सच हो.